AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा 31वा गळीत हंगाम शुक्रवारी सकाळी मोठ्या उत्साहात आणि विधिवत पार पडला. चितळवेढे येथील प्रगतशील शेतकरी कैलास गणपती आरोटे व त्यांच्या पत्नीच्या हस्ते गव्हाण पूजन करण्यात आले. तसेच योगी केशव बाबा आणि इतर मान्यवरांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून हंगामाचा शुभारंभ झाला. याप्रसंगी कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कारखान्याला सहकार्य करण्याचे आवाहन केले. गायकरांचे महत्त्वाचे विचार आणि आव्हान. कार्यक्रमाला संबोधित करताना अध्यक्ष गायकर म्हणाले, कारखान्याने आतापर्यंत अनेक अडचणींवर मात केली आहे. या सगळ्या यशाचे श्रेय अगस्ती महाराजांच्या आशीर्वादांना आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठबळाला आणि कारखान्याच्या सर्व संचालक व कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमांना जाते. भविष्यात कारखान्याला आर्थिक श्रेय प्राप्त करण्यासाठी कार्यक्षेत्रात ऊस उत्पादन वाढले पाहिजे आणि साखरेला किमान 40 रुपये प्रति किलोचा भाव मिळाला पाहिजे. गायकर पुढे म्हणाले, जरी कारखान्याजवळ 1.5 लाख मेट्रिक टन ऊस आहे, तरीही आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी अजून ऊस लागवडीत वाढ आवश्यक आहे. राज्य शासनाच्या हमीवर केंद्र सरकारकडून NCDCचे कर्ज मिळवण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी लागला. या प्रयत्नात आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठा सहभाग दिला. आर्थिक आव्हाने आणि उपाययोजना. अध्यक्ष गायकर यांनी सांगितले की कारखान्याने साखरेच्या स्थिर भावामुळे आणि वाढत्या FRPमुळे अडचणींचा सामना केला आहे. तरीदेखील जिल्हा बँक आणि स्थानिक पतसंस्थांनी आर्थिक सहकार्य केल्यामुळे कारखाना सध्या कार्यक्षम स्थितीत आहे. इथेनॉल प्रकल्पाच्या कर्जाचा शेवटचा हप्ता लवकरच फेडण्यात येईल आणि यामुळे कारखान्याला दरवर्षी 7 ते 8 कोटी रुपये उत्पन्न मिळेल, जे आर्थिक स्थैर्यासाठी मदत करेल. सर्वांच्या सहकार्याची गरज. शेतकरी आणि साखर कामगारांच्या त्यागातूनच कारखाना आजही तग धरून आहे, असे अध्यक्ष गायकर म्हणाले. त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की ऊस तौलामध्ये कोणत्याही प्रकारचा काटा फरक होणार नाही. शेतकऱ्यांनी किमान 1 लाख मेट्रिक टन ऊस कारखान्याला द्यावा असे आवाहन करताना आम्ही काटा करत नाही अशी हमी देतो, असेही त्यांनी नमूद केले. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.